मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News 14. आमदार सौ सीमाताई हिरे यांच्या सहकार्याचे धनंजय माळी या विद्यार्थ्याने केले चीज. ITI fitter परीक्षेमध्ये 83% गुण. धनंजय संजय माळी हा कष्टकरी कुटुंबातील विद्यार्थी. धनंजयला ITI fitter ट्रेडसाठी आमदार सौ सीमाताई हिरे यांनी सहकार्य केले होते. धनंजय माळी यानेही या सहकार्याची जाणीव ठेवत 83% गुण मिळवले. त्याबद्दल आमदार सौ सीमाताई हिरे व भाजपा नेते महेश हिरे, भारतीय जनता पक्षाचे प्रदेश सदस्य श्री रामहरी संभेराव यांनी त्याचा सत्कार केला. नमस्कार. आज आपल्या सन्मानच्या कार्यालयामध्ये ITIमधील विद्यार्थी धनंजय संजय माळी तसेच भारतीय जनता पक्षाचे प्रदेश सदस्य श्रीयुत रामहरी संभेराव आणि धनंजय याच्या मातोश्री देवकाबाई माळी या या ठिकाणी आलेल्या आहेत. 2 वर्षांपूर्वी धनंजय याच्या ITIच्या प्रवेशाचं काम आमदार सौ सीमाताई हिरे यांच्या सहकार्याने झालं होतं आणि विशेष म्हणजे या सहकार्याचं चीज किंवा याची जाणीव ठेवून धनंजयने फिटर ट्रेडमध्ये खूप छान अभ्यास केला आणि त्याला 82.67% मार्क्स मिळालेले आहेत. रामहरीजी, काय सांगाल आपण याविषयी?
काय नाही, धनंजय हा होतकरू आणि खूप गरीब विद्यार्थी आहे. त्याचे वडील आजही रंगकाम करतात, पेंटरचं काम करतात. त्याच्या वडिलांचे आणि माझे जवळजवळ 10-20 वर्षापूर्वीचे संबंध आहे. योगायोगाने सीमाताईंच्या बंगल्याचं काम पण त्यांनी पेंटिंगचं काम केलं आणि त्यांच्या मुलाचं ज्या वेळेला ITIचं ॲडमिशन घ्यायचं होतं तर मी म्हटलं तुमच्या आणि ताईंची ओळख आहे, मग ताईंना आम्ही भेटलो आणि ताईंमार्फत त्याचा सरकारी ITIमध्ये नंबर लागला आणि तोही फिटर ट्रेडला नंबर लागला आणि एका सामान्य कुटुंबातील सामान्य विद्यार्थ्यांना सीमाताईंनी सहकार्य केलं. त्याबद्दल सीमाताईंचे माळी कुटुंब आणि माझ्या वतीने मी आभार मानतो.
धनंजयच्या मातोश्री देवकाबाई संजय माळी या ठिकाणी आलेले आहेत. ताई, आमदार सौ सीमाताई हिरे यांच्यातर्फे तुमचा, संजय भाऊंचा, धनंजयचा सत्कार केला काल.
हो.
काय वाटतं तुम्हाला?
खूप आनंद वाटला त्यांना भेटून आणि कधी म्हणजे आपण त्यांना भेटू असं वाटत पण नव्हतं स्वप्नात, पण काल खूप आनंद झाला त्यांना भेटून आणि त्यांच्यामुळेच आम्ही आणि यांच्यामुळे तिथं गेलो आम्ही.
अच्छा, संभेरावजी साहेब यांच्यामुळे त्यांच्याकडे गेले. धनंजय, तुला काय वाटतं?
सर, मी माझा प्रयत्न खूप चालू होते की माझं ITIत ॲडमिशन व्हावं असं आणि संभेराव काकांना आमचे जुने रिलेशन असल्या कारणाने संभेराव काकांना त्यांना सांगून आम्ही सीमाताईपर्यंत पोचलो आणि त्यानंतर सीमाताई हिरे यांनी आम्हाला मदत केली ITIत आमचं ॲडमिशन व्हावं या बाबतीत. आणि यानंतर मी 2 वर्षांनी सातपूर गव्हर्नमेंट ITI Nashik तेलंगी सर, काही बागुल सर, डावरे सर आमचे जे POTS अंतर्गत मी खूप स्किल डेव्हलपमेंटची खूप कामं शिकलो आणि त्याबद्दल मी खूप प्रोजेक्ट तयार केलेत आणि त्या बाबतीत ITIत आम्ही खूप प्रोजेक्ट केलेत आणि त्यानंतर सीमाताई हिरे त्यांनी त्यांच्या स्वतः हाताने उद्घाटन केले त्यांनी. आणि एक आनंद असं वाटतो की म्हणजे मी ITI 2 वर्षांनी खूप पास झालो, खूप मेहनत घेतली मी आणि वडील माझे पेंटिंग काम करतात खूप, ते म्हणजे त्यांना गाडी वगैरे काही जमत नाही, सायकलीवरच ते त्यांचा प्रवास लांब लांबपर्यंत गाठतात. तर त्यांची जाणीव ठेवून मी आज या ठिकाणी पोचलेलो आहे आणि मी सगळ्यांनी माझं काल अभिनंदन केलं, त्याबद्दल सीमाताई हिरेंनीसुद्धा माझा सत्कार केला जास्त टक्के कमवल्या बाबतीत, 82.67% कमवल्या बाबतीत.
82.67%.
आणि माझं पुढचं स्वप्न रेल्वेचं आहे, तर मी आता रेल्वेत अप्रेंटिसशिप करणार आहे. तर मी फॉर्म वगैरे भरले, आता नंबर लागला, तसंच नोव्हेंबरमध्ये नंबर लागला तर मी पुढे प्रशिक्षणार्थ घेऊ शकतो. तर मी सगळ्यांचे मनपूर्वक आभार मानतो.
तू 10 वर्षांनी जेव्हा भेटशील तेव्हा अधिक यशस्वी होऊन पुन्हा इथे सन्मान लयशील अशा सन्मानतर्फे शुभेच्छा देतो. आणि आमदार सौ सीमाताई हिरे, ज्येष्ठ नेते महेशभाऊ हिरे, रामहरी संभेराव यांनी तुझा सत्कार केलेला आहे. तुला भविष्यामध्ये अशाच पद्धतीने मोठी वाटचाल करण्यासाठी सन्मानतर्फे शुभेच्छा देतो. आणि सर्वात महत्त्वाचं, तुझे वडील संजय माळी हे पेंटिंग काम करतात आणि मातोश्री देवकाबाई आहेत, यांच्या सगळ्यांच्या कष्टाची जाणीव ठेव आणि अधिक मोठा हो. धन्यवाद.
धन्यवाद.
Sanmaan News 14साठी कार्यकारी संपादक राकेश पवार, प्रतिनिधी आकाश बकरे यांच्यासह मी रवींद्र एरंडे, Sanmaan News 14, Satpur, Nashik. धन्यवाद.